नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीक विम्यासंदर्भामध्ये जे काही शासनाने निर्णय घेतलेले आहे किंवा जे काही पीक विम्यासंदर्भात बदल केलेले आहे, तर ते कोणते बदल केलेले आहे? तर पहिलं 1 रुपये भरून जी आपण पीक पाहणी केलेली होती, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला तो पीक विमा मिळत होता, परंतु तो पीक विमा आता जो काही बंद झालेला आहे. आणि आता जे काही आपलं यील्ड ब्लेस जे काही झिरो दाखवत आहे, तर ते का झिरो दाखवत आहे? कारण तो पीक विमा जो आहे तो बंद झालेला आहे. आणि आता पीक कापणी आधारे जो काही पीक विमा आहे तो आता मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना पहिल्या जो 2-3 टप्प्यामध्ये पीक विमा मिळत होता, तो आता पीक पेरणीपासून ते पीक काढणीपर्यंत जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानीसाठी तो एकदाच जो काही पीक विमा आहे शेवट तो पीक विमा मिळणार आहे. तर पहिले 3 टप्प्यामध्ये मिळत होता, परंतु आता त्या 3 टप्पे कॅन्सल केलेले आहे आणि एकच टप्प्यामध्ये पीक पेरणीपासून ते पीक कापणीपर्यंत जे काही नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानीचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. तर ते यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही ट्रिगर लागू करण्यात आलेले आहे, तर त्यामध्ये हे 4 बदल करण्यात आलेले आहे. तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर यामध्ये 22 जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. आणि जे कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामुळे खरीप पिकाचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. आणि याच नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता 22 जिल्ह्यांना नुकसान भरपाई ही एकदाच मंजूर करण्यात येणार आहे. तर यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वात मोठ्या प्रमाणावरती मागच्या वर्षी नुकसान झालेले होते. तर त्यामध्ये येलो मोजेकचा प्रादुर्भाव असेल किंवा पावसाचा खंड असेल, तर यामध्ये जे मुख्य पीक होतं सोयाबीन पीक, याचं मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी उत्पादन जे आहे ते घटलेलं होतं. म्हणजे 50 ते 75% जे काही उत्पादन आहे ते सोयाबीनचं, तर ते घटलेलं होतं. तर या सोयाबीन उत्पादकधारक शेतकऱ्यांना सुद्धा आता 100% जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यापैकी यामध्ये अनेक शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जे काही विमा हप्ता भरलेला होता, तर त्या विमा प्रधानमंत्री गटाने त्या शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता पीक विम्याचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्याकडून घेतला जाणार आहे आणि त्या हप्त्यानंतर त्यांना जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. तर त्यामध्ये तर असे आदेश देऊन पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्याचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता बीड जिल्ह्यामध्ये 35 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा काढण्यात आलेला होता, त्यामध्ये 26,500 हेक्टर सोयाबीन पिकासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली होती आणि तो पीक विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची रक्कम जी काही आहे ती आजपासून वाटण्याची सुरुवात झालेली आहे, असे निर्देश देखील जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत कंपन्यांना देण्यात आलेले आहे. त्यानंतर उस्मानाबाद असेल तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी असेल, जाम असेल, उमठा असेल, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, त्याचबरोबर हातगाव, त्याच्यानंतर कासमपुरी, सावनी हे जे काही ग्रामीण आणि शहरी भागांसह जिल्ह्याभरातील 36 विभागांमध्ये सोयाबीन पिकासाठी आगाऊ पीक विमा जो काही मंजूर आहे तो करण्यात आलेला आहे आणि आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जी काही रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि वाटपाचे आदेश देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना जी काही अग्रिमची रक्कम आहे ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती म्हणजेच आजपासून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे, असे निर्देश देखील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर लातूर जिल्ह्यात मनसा, ब्राह्मणी, बुद्रुकवाडी, धानोटा, उडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, कतलगाव, पालम, चाटोती, वसमत, वाळुंज, कुष्टा इत्यादी जे काही गावं आहे त्या गावातील शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा जो काही वाटप आहे ती वाटप सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर देऊळगाव असेल, इटखेड असेल, त्याचबरोबर चिखलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहळी, तापोळी खुर्द, दाभोळगाव, गंगाखेड, त्याचबरोबर महतपुरी, मातनी, तामसगाव, पिंपळदरी, त्याच्याबरोबर सोनपेठ, आवळगाव, सेलगाव, वडगाव, त्याचबरोबर असे जे काही अनेक गावं आहेत या गावांना जे काही आपले कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून की जो काही पीक विमा आहे ती रक्कम आता शेतकऱ्याच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येईल, असे निर्देश देखील राज्य सरकारने केंद्र सरकारकडे व्यापक पीक विमा संरक्षणासह भरपाई देण्याची विनंती देखील केलेली आहे. तर त्यानंतर तर शेतकरी मित्रांनो, हे होतं 22 जिल्ह्याचं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यामध्ये एल्डबेस 0 दाखवत आहे, ह्या खूप साऱ्या कमेंट होत्या, तर या कमेंटचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे का 1 रुपये भरून जो काही पीक विमा होता तर तो पीक विमा आता बंद झालेला आहे. तर पीक विम्याचा सविस्तर आपल्याला हप्ता भरावा लागणार आहे आणि हा हप्ता भरल्यानंतर जी काही पहिल्या 3 टप्प्यामध्ये पीक विमा हा मिळत होता, परंतु आता पीक कापणीपासून ते पीक पेरणी, पीक पेरणीपासून ते पीक कापणीपर्यंत जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे तर ते शेवट त्यांना तो एकखट्टी हप्ता हा दिला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.